सुरेशचंद्र रामचंद्र पाटील, राहतो वाकीपाडा आणि हे माझं जन्मभूमी, कर्मभूमी हीच आहे. आता आपण जर सांगितलं की दिल्ली सरकारकडून प्रत्येक गावातली जेवढी तलाव आहेत त्या तलावांचं सुशोभीकरण याच्यासाठी की त्याचा सर्वांना, सर्व समाजाला उपयोग होईल यासाठी करायचं आहे. पाणी पण साठलं पाहिजे आणि सुशोभीकरण पण झालं पाहिजे. भारत देश हा खेड्यांचा देश आहे. खेडे म्हटले म्हणजे गाव आणि जिथे गाव तिथे गावदेवी आणि गाव तलाव आहेच आणि ही त्या गावाची शान आहे. गावचं मंदिर, गावचं तलाव, गावची घा सुशोभित आणि सुंदर असेल आणि तिथून जर सर्वसामान्यांना, गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वांना एकसमान जर फायदा होत असेल तर तिथे कोणतीही स्कीम जी सरकारने, केंद्र सरकारने आणलेली आहे ती राबवण्यात काही कोणतीही अशी हरकत नसणार. आणि ह्यामुळे काय होईल की आता चाल सिस्टीम आली, बिल्डिंग सिस्टीम आली, बहुतेक लोकांना जेवल्यानंतर शतपावली करण्यासाठी सुद्धा जागा मोकळलेली राहिलेली नाही. आणि जी मोकळी जागा आहे ती सर्व कचरा, घाण, घाणेरड्या वस्तूंनी, प्लॅस्टिकने भरलेली आहे, म्हणजे श्वास कोंडल्यासारखे आहे. आणि या ठिकाणी जर तलावाचं सुशोभीकरण केलं तर ते गावाची शान आहे. येणाऱ्या जाणाऱ्याला ते तलावाकडे नजर जरी मारली तरी आहा किती छान आहे, आलेला थकवाही निघून जाईल. तसंच आता वयस्कर माणसं जे आहेत, हल्ली या विज्ञान युगामध्ये विज्ञान पुढे गेल्याकारणाने मनुष्य म्हणजे माणसांच्या हातांना काम नाही. त्यामुळे जे काही रिटायर झालेले किंवा वयस्कर असे लोक आहेत ते आपल्या घरामध्ये लहानशी जागा असल्याकारणाने किंवा बिल्डिंगमध्ये किंवा बोलण्यासाठी कोणी नसल्यामुळे तो त्या तलावावरच जाऊन बसणार. का तर त्या ठिकाणी गावदेवीचं मंदिरही आहे आणि तिथे गेल्यानंतर त्याच्या मनाला थोडी का होईना मनशांती, सुख, समाधान हे निश्चित लाभेल. आणि अशातच आता तो बसतो, कुठेतरी दगडावर बसतो, पायरीवर बसतो किंवा देवीच्या पाठीमागे बसतो किंवा बंधाऱ्यावर मातीवर बसतो. पण त्या ठिकाणी जर सुशोभीकरण झालं तर त्या ठिकाणी सुशोभीकरणामुळे स्वच्छताही राहील, पहिली गोष्ट. तिथे येणारे जाणारे जे कचरा टाकतात, घाण करतात तेही करणार नाहीत. आणि जे तलावामध्ये पाणी सुकल्यानंतर जे तलाव विकृत स्वरूपाचं दिसते, तलाव आहे परंतु पाणी नाही, जसं सरोवर आहे आणि सरोवरामध्ये जर पाणी नसेल तर त्या सरोवराला काही अर्थ किंवा महत्त्व राहत नाही, तसं या तलावाचं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये जर सुशोभीकरण केलं, तिथे जर बाकडी ठेवली, लहान पोरांचं गार्डन बनवलं तर ते तलाव निर्जीव न वाटताना सजीव वाटेल. आणि दुसरी गोष्ट, तलाव खूप मोठा आहे. गौरी गणपती विसर्जन, नवरात्र देवी विसर्जन किंवा वार्षिक यात्रा हे या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम असतात. ते एवढ्या पाण्याची काही आवश्यकता नाही. यातला अर्ध तलाव जरी बुजलं आणि अर्ध्या तलावामध्ये नाना नानी पालखीवाला टाईप जरी छोटंसं गार्डन सुशोभीकरण केलं, फुलझाडं लावली, फळ, तर मुलांना हल्ली जंगलामध्ये जायला वेळ नाही, भातशेतीची माहिती नाही, तर त्या अंगणामध्ये असलेली सुशोभीकरणासाठी लावलेल्या झाडांचे तरी मुलांना निसर्गाची सुद्धा एक प्रकारे ओळख होऊ शकेल आणि त्या निसर्गाला जपण्याचा ती मुलं लहानपणापासूनच प्रयत्न करतील. आणि आपण म्हणतो झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा, तर त्यातून एक ध्येय आपलं साध्य होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की दिवसेंदिवस जागा, पैसा भेटतो, सोनं भेटतं, परंतु जागा भेटणार नाही. आणि गव्हर्नमेंटची, ग्रामपंचायतची किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची जी जागा आहे ते आतापासूनच जर त्याच्यावर आपली स्वतःची जागा असेल आणि कंपाऊंड केलं नसेल तर कोर्टात केसेस जातात, ह्याने अडवली, त्याने अडवली. आणि गावची जागा आहे, हळूहळू याच्यावर बहुतेक ठिकाणी अतिक्रमणं झालेले आहेत. आता ही सुद्धा तलाव किती लांबी रुंदीचं सात बारा केवढे मलाही माहीत नाही, परंतु त्याचा जर सर्वे केला तर कदाचित तलावाची जागा आणखीन जास्त निघेल आणि ती जागा सरकारची म्हणजेच आपल्याच मालकीची, सर्वसामान्यांची, सर्व समाजाची होईल. यातून हा एक प्रकारे होणारा खूपच फायदा आहे.
जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. कृपया तलावाचं सुशोभीकरण झालंच पाहिजे अशी नागरिकांची पण इच्छा आहे. आपल्या व्हिडिओला एडिटिंग नसते, तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे. डायरेक्ट व्हिडिओ आहे. बघा, बाकडे पण जरा चांगले आणून, जास्त प्रमाणात आणून सुशोभीकरण करा. नम्र विनंती, ग्रामपंचायत चंद्रपाडा यांना नम्र विनंती की सुशोभीकरण झालं पाहिजे. पाहू शकता, नागरिकांची पण हीच इच्छा आहे. पहा, आजूबाजूला सुंदर परिसर आहे, झाडापाडा. पहा. पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. जय महाराष्ट्र. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.